पहिला गणेश देवा, माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा. मांडला ग मांडला वेशीच्या दारी, पावळ घुमतय गुंजावरी, गुंजावरी डोळ्यांच्या सारीन टिक्का, आमच्या या तुमच्या या, खाशील काय दूध हुंडे, हुंड्याची भरली टाळी, आयुष्य देते ब्रह्माळी.
आम्ही चालतोय काय? आवाज येतोय आमचा?
माळी गेला येता जाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबा थेंबी थेंबा थेंबी, आल्या लोंबी आल्या ग लोंबती अंगणा, अंगणा तुझे 7 दिवस, हादग्या तुझे 16 दिवस.
एक लिंबू झेलू बाई,
बाई दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू, पाच लिंबू पानवठा, माळ घाली हनुमंता, हनुमंताची निळी जोडी, येता जाता कमळे तोड, कमळाच्या पाठीमाग होती राणी, अगा ग राणी इथं कुठं पाणी, पाणी नव्हे का सोपान का सोपान, बिलवरान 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 कशाच, बिलवरान तुळशीच, तुळस गुंफा दारी लंका, आल्या ग बाई दारीच्या लंका, लंका जळो काजळ पडो, ते बाई काजळ आम्ही दोघे लावू. दोन दोन तीन ना.
शिवाजी
आमुचा राजा, त्याचा तो तोरण किल्ला, किल्ल्यामध्ये 7 वेली, वेलीमध्ये 7 कमळे, एक एक कमळ तोडून नेले, भवानी मातेला अर्पण केले, भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायाला तलवार दिली, तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला, हिंदू त्याचे स्मरण करावे, हदग्यामध्ये गाणे गा, प्रसन्न होती गजगौरी, प्रसाद घेऊन जावे घरी.
सांगा लवकर.
खिरापत ओळखा.
अगं बाई, ओळखा लवकर. ए, इकडे मग ये.
एकात लाडू आहेत कशाचे तरी. लाडू लाडू लाडू, राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू नाही.
हे रागी आणि पक्का होणार आहे. एक तर ओळखणार बी नाही आणि काढल्यावर अगं बाई हे काय आणले भाकरवडी.
काय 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 काय?
भाकरवडी.
माझं
येस.
त्या हदग्याला हत्ती पळून जाईल.
भाकरवडी. काय आहे? शेव चिवडा.
ओळखायचे.
एक खिरापत ओळखले.
असं नाही करायचं.
लाडू.
पहिल्यांदा बघितलं रखवालदार नवरा. उघडताय का उघडायचं नाही? हरणं म्हणून सांगायचं आणि मग उघडायचं.
ए,
बघू दे एकदा. ओळखणारच नाही तुम्हाला आणि पचका बी होणार आहे.
नेमकी खिरापत आणले काय?
चिप्स, बटाट्याची चिप्स,
चॉकलेटचा बर्थडे आहे काय माझा? काय हादग्याचा बर्थडे आहे, हत्तीचा.
शेंगा, बर्फी, बर्फी.
शेंगदाण्याचे शेंगा.